21 जून 2025 रोजी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या मार्गदर्शनाखाली शेठ एन.के.टी.टी. सभागृहात आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. संस्थापक श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी योग दिवसाचं महत्त्व तसंच विविध योगांचे फायदे मुलांना समजावून सांगितले. संपूर्ण सत्र विद्यार्थ्यांना योग, ध्यान इत्यादी तंत्र शिकवण्यासाठी आणि योगामुळे एखाद्या व्यक्तीला इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा बरं करता येतं हे समजून घेण्यासाठी मनोरंजन आणि उपयुक्त माहिती यावेळेस विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात आली. डिग्री कॉलेजचे प्राचार्य दिलीप पाटील, त्याचप्रमाणे ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य मनीषा बेन ठक्कर ह्या यात सहभागी झाले होते.
मी डॉक्टर दिलीप पाटील, NKT महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून आज हे आहे आणि आज आमच्याकडे जो आंतरराष्ट्रीय योगा दिवस हा साजरा केला गेला, यामागे आमचे जे शेठजी आहेत, संस्थेचे जे अध्यक्ष आहेत नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांची आम्हाला नेहमी याबाबत प्रेरणा असते आणि स्वास्थ्य आणि एकूणच हेल्थबद्दलचं जे महत्त्व आहे ते आम्हाला त्यांच्या वागण्यातून आणि मार्गदर्शनातून सतत मिळत असतं, शिक्षकांना अधिक विद्यार्थ्यांना सुद्धा.
माझं नाव डॉक्टर गिरीश वसंत कदम आहे आणि आज योगा सेशन आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या औचित्य साधून आपण इथे कंडक्ट करतो आहे. विशेषतः आज या पिढीला खरी गरज आहे योगा शिकण्याची, कारण आज ही पिढी जेव्हा योग शिकेल तेव्हा ती पुढे जाऊन काही ना काहीतरी बदल आणणार आहे. फक्त त्यांच्यापुरताच नाही तर समाजापुरता आणणार आहे. हे खूप महत्त्वाचं आहे आणि NKT college आणि नानजीभाई हे आज जो एफर्ट्स घेत आहेत त्याकरता खरंच माझा त्यांना शतशः मी आभारी आहे की एक वेगळा मार्ग त्यांनी स्वीकारला आहे.